गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये अत्यंत पॉझिटिव्ह वातावरण या मावळमध्ये आणि खास पिंपरी चिंचवड शहरात झालं. आत्ता अजितदादांनी अत्यंत मनापासून आणि अत्यंत ठणकावून सांगितलं की जे राष्ट्रवादीचे सगळे नगरसेवक आहेत आणि सगळे हे माननीय श्रीरंग आप्पा यांच्या बरोबरच असतील. कालच्या अ, उदय सामंत यांचंही भाषण आपण पाहिलं असेल. त्यामुळे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, आर पी आय आणि आज आपण पाहिले की अनेक छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्या ग्रास रूटला काम करतात, त्याही आज येऊन माननीय आप्पांना पाठिंबा देत आहेत. त्यामुळे आप्पांचा विजय हा निश्चित आहे आणि येणाऱ्या दोन तीन दिवसात आणखी वातावरण पॉझिटिव्ह होईल.
भाजप पदाधिकारी अ, मावळात आपला उमेदवार असल्याप्रमाणेच मैदानात उतरलेले आहेत. काय वाटतंय वातावरण? चार जूनचा निकाल कशा पद्धतीने असेल? आपण किती लीड असेल?
आज भाजपचा पदाधिकारी सकाळी साडेआठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत सातत्यानं काम करतोय. माननीय मोदीजींची हॅट्रिक ही झालीच पाहिजे आणि त्या हॅट्रिकचे साक्षीदार हात उंचवण्यासाठी श्रीरंग आप्पा बारणे पाहिजे, ही भाजपच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची खऱ्यापासून एकदम मनापासून इच्छा आहे. त्यामुळे येणाऱ्या चार जूनला हा नक्की गुलाल श्रीरंग आप्पा बारणे यांच्यावर उधळला जाईल आणि दीड लाखापेक्षा जास्त मतदान अ, खऱ्या अर्थाने या दोन्ही मतदारसंघातनं चिंचवड आणि पिंपरी त्यांना मिळेल आणि दोन लाखापेक्षा जास्त लीडने आप्पा शक- शंभर टक्के निवडून येईल.